कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदाचा नि निबंधक साहेबाकडे amravati येथे राजीनामा दिला. याचे अनेक कारण.
achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीची दोन हजार तेवीस रोजी निवडणूक झाली आणि या निवडणुकीत अठरा संचालक निवडून आले. त्यामध्ये सभापती राजेंद्र गोरले, उपसभापती अमोल चिमोटे, संचालक सतीश पाटील, रवींद्र पाटील, गोपाल लहाने, सुधीर रहाटे, ज्ञानदेव पाटील, प्रतिभा ठाकरे, वर्षा आवारे, बाबुराव गावंडे, अनिल पवार, अतुल वाट, नितीन आगे, अजिंक्य अभ्यंकर, अमोल बोरेकार, सतीश कुमार व्यास, भावेश अग्रवाल, महादेव पोपट यांचा समावेश आहे. अचानक याच दोन हजार पंचवीस या वर्षातच सभापती राजेंद्र गोरले यांच्यावर अविश्वास आणण्याची प्रक्रिया याच महिन्यात सुरू झाली आणि आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सभापती राजेंद्र गोरले यांनी स्वतःहूनच जिल्हा उपनिबंधकांकडे आपला राजीनामा दिला आहे. आज achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीत आपण पाहतो आहे की कोणीच संचालक सध्या आपल्या दालनांमध्ये उपस्थित नाहीत. ह्या दालनामध्ये सतत संचालकांची आणि सभापती उपसभापतींची उपस्थिती असते. एकंदरीत सभापतींनी दिलेल्या राजीनाम्यामागचे कारण हे अद्याप पुढे आले नाहीत. हे राजीनाम्यामागचे कारण निश्चितच सभापती राजेंद्र गोरलेच हे स्पष्ट कर-, करणार आहेत. एकंदरीत बारा संचालकांनी एकत्रित येऊन त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणण्यासाठी एकत्रित आल्याची माहिती पुढे आली आहे. सभापती पदासाठी नव्याने कोणाचे कोणाचं नाव पुढे येणार यावरही आता चर्चा होऊ लागली आहे. त्यात प्रतिभा प्रशांत ठाकरे यांचं नाव पुढे घेतल्या जात आहे. नेमकं आता पुन्हा achalpur बाजार समितीच्या राजकीय घडामोडी काय सक्रिय होतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले गेल्या वीस ते एकवीस महिन्यापासून आपल्या सभापती पदावर कार्यरत राहून शेतकरी आणि बाजार समितीच्या हिताचे निर्णय घेत असताना आज तीन फेब्रुवारी रोजी त्यांनी अचानक आपल्या सभापती पदाचा राजीनामा दिला. नेमकं राजीनामा का दिला असा थेट सवाल आपण राजेंद्र गोरलेच यांना विचारणार आहोत. काय सांगाल?
मी आज रोजी आप कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदाचा नि निबंधक साहेबाकडे amravati येथे राजीनामा दिला. याचे अनेक कारणं आहे. एक कारण म्हणजे असे की मी शेतकऱ्यासाठी जो मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि शेतकऱ्याचाच प्राधान्य देण्यासाठी मी तिथे सभापती झालो आहे आणि आम्ही सर्व मिळून जे सर्व संचालक मिळून पहिल सभासद सर्व सभासदांनी आपल्या शेतकरी हिताच्या निर्णयासाठी मला पूर्ण साथ दिली होती. असेच निर्णय मी पूर्ण म्हणजे सोलर असो, काटा चालू असो, सी सी टी व्ही कॅमेरे असो, दुकानचं दुकाने असो, पथरोड येथे साठ दुकानचं काम आहे, दहा करोड रुपयाचे काम प्रस्तावित केले आणि अनेक मार्केटमध्ये दोन तीन सेट केले. असे कामं सुरू असताना मी मला यांनी जसं बाकी संचालकांनी सर्व साथ दिली आणि त्यामधून आर्थिक काही निघत नाही म्हणून काही संचालकांनी माझ्यावर अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एक मूळ कारण असं की माजी सभापती यांच्या कारकिर्दीमध्ये जे भ्रष्टाचार झाला तो उघडकीस ऑडिट नोटमध्ये शासनाने काढला आणि हा दीड करोड रुपयाचा भ्रष्टाचार आहे. आणि त्यांच्यासुद्धावर त्यांच्यानंतर एक भूखंडाचा हे आहे आणि एक कापसाचं प्रकरण जे दबलेलं होतं ते मी उघडकीस आणलं आणि उघडकीस आणून मी शासनाकडून निर्णय घेऊन शासनाने सुद्धा त्यांच्यावर सात करोड रुपयाची रिकव्हरी काढली आणि शासनाला सुद्धा छत्तीस लाख रुपये घेणे बाकी निघाले. अशातच त्यांनी सर्वांनी मिळून माझ्यावर षडयंत्र रचलं की हे प्रकरण दबल्या गेलेले पाहिजे, उघडकीस न आणण्यासाठी त्यांनी माझ्यावर हा अविश्वास प्रस्ताव आणण्यासाठी हे षडयंत्र रचलं. हे षडयंत्र रचताना हे आजचं षडयंत्र नाही, हे आठ महिन्यापासून माझ्यावर षडयंत्र रचणं चालू आहे. मला म्हणजे आठ महिन्यापासून हे चालूच आहे, पण ते त्यांनी <clears throat> आज सर अजय पाटील टवलारकर व बबलूभाऊ देशमुख यांनी हात मिळवणी करून माझ्यावर अविश्वास आणण्यासाठी बबलूभाऊ देशमुखचे आणि अजय पाटलाचे संचालक मिळून माझ्यावर अविश्वास आणण्यासाठी त्यांनी सह्या मागणी केली होती. तरी ह्या सह्या मागणीच्या पहिलेच मी माझ्या पदाचा मी राजीनामा उपनिबंधकाकडे दिला. आणि कापसाचं प्रकरण एवढं मोठं असताना प्रकरण दबण्यासाठी जे त्यांनी न पुन्हा येथे जे त्यांनी फिल्डिंग लावली आणि ते फिल्डिंगच्या नुसार ते कापसाचा शेतचं प्रकरण त्यांनी संचालकांनी इथं परत पाठवलेलं आहे amravati ला डबल चौकशीसाठी. आणि हे डबल चौकशीसाठी आणि पाठवल्यानंतर काही संचालक यामध्ये सामील आहेत, कापूस व्यापाऱ्यांनाच माहीत आहे. मार्केटमधली जे शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय मी आजपर्यंत घेतला आणि हे सर्व निर्णय चांगले असल्यामुळेच आपल्या paratwada मार्केटमध्ये एकदम कडक शासन झालं, भ्रष्टाचार खतम झाला, म्हणूनच हे इतकं अडीच करोड रुपयाचं एका वर्षाचं इन्कम वाढलं. आणि ह्या इन्कमला हे काही आमचे काही संचालकांना हे सहन होत नव्हतं की ज्यां ज्यांची आर्थिक परिस्थिती जे मार्केटच्या भरोशावर चालत होती ते बंद झाली होती आणि त्यामुळे त्या संचालकांनी षडयंत्र करून बाकी यांना हाताशी धरून अजय पाटील आणि बबलू देशमुख यांनी माझ्यावर विश्वास आणला. म्हणजे आपलं इमानदारीचं काम यांना पटलं नाही म्हणून मी माझ्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला. आणि मी राजीनामा दिल्यानंतरही मी सभासद राहणार म्हणजे संचालक आहोत आणि मी हे कोणतंही प्रकरण दबू देणार नाही, एवढी मी सर्व कास्तकार बंधूंना आणि तालुक्यातील सर्व लोकांना मी सांगतो इच्छितो. आणि एक म्हणजे जे हे षडयंत्र रचण्यामागे जे आर्थिक यांचा जो सोर्स होता हा बंद झाला, त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर विश्वास आणला.